माननीय वित्त मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं की अर्थव्यवस्थेच्या आकारमान एक ट्रिलियन डॉलर करणार आहोत राज्याच्या विकासाला आमचा पाठिंबा आहेच या संदर्भात काही दुमत असल्याचं कोणाचं कारण नाही पण हे एक ट्रिलियनच डॉलरच हे गोंडस शब्द तुम्ही हा फुगवलेला आकडा दिसतो अध्यक्षामध्ये हो खरंतर अर्थव्यवस्थेचे आकारमान वाढवायचं असेल आणि महसूल त्यासाठी महसूल आणणार कुठून कारण राज्यात आता उद्योग राहिले नाही राज्यातील उद्योग आता बाहेर चाललेले आहे तज्ज्ञांचा अहवाल जो पुढे आहे अध्यक्ष महोदय तरी तुम्ही जी ट्रिलियनची भाषा करताय हा खरं म्हणजे आकड्यांचा खेळ आहे आणि या राज्याला खड्ड्यात घातल्याशिवाय आकड्याचा खेळ राहणार नाही अध्यक्ष महोदय पण आता राज्यात उद्योग राहिले नाहीत राज्यात कोणी गुंतवणूक करत नाही रोजगार नाही उत्पादन नाही राज्याची पूर्ण पिछाट झाली आहे देशाचा विचार केला तर राज्याचा टक्का घसरलेला आहे आणि हे दुर्दैव असताना उत्पन्नात वाढ न करता पायाभूत सुविधा प्रकल्प उभारणे आणि कर्जाचा बोजा वाढवणे हे कितपत योग्य अध्यक्ष महोदय कर्ज आणि व्याजापायी रुपयामधून जर एका पैसे जात असतील तर भविष्यात यात कितीही वाढ होईल हे अध्यक्षामध्ये आत्ता काही सांगता येणार नाही मागच्या या संदर्भातही खुलासा होणे अत्यंत आवश्यक आहे अध्यक्षामध्ये स्मारकांच्या घोषणा केल्या गेल्या के अध्यक्षामध्ये खरं तर मागच्या बजेटमध्येही खूप पाच घोषणा झाल्या या घोषणांच्या अंमलबजावणी संदर्भात आम्ही छप्पन पत्र सरकारला लिहित त्यातील केवळ फक्त एका सचिवानी आम्हाला उत्तर दिलं माननीय महोदय छप्पन पत्र लिहिल्यानंतर या घोषणांचं काय आपण केलेले याची अंमलबजावणी आली त्याचं उत्तर मागितलं तर एका सचिवानी फक्त पत्र दिलं बाकीच्याने त्याला उत्तर पण देण्याची त्यांची ताकद राहिली नाही कारण ते काय करू शकले महोदय मागच्या घोषणाची कुठेही अंमलबजावणी नाही केवळ पोकळ घोषणा म्हणजे जुन्या कळीला तुम्ही कडीला नव्यानं ऊत आणण्याचा सगळा प्रकार याच ठिकाणी पण तो, तो, तो इसोय